नमस्कार मित्रांनो, ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे आता ही आपली अमृता राजकुमारकडे येते आणि बोलते की अहो ऐश्वर्या मॅडम कुठे गेल्या ते बघितलं का, कारण तिचा फोनसुद्धा लागत नाही असंही आपली अमृता राजकुमारला सांगत असते. त्यावर राजकुमार थोडासा हसत असतो. त्यानंतर इकडे राजकुमार बोलतो की मला माहीत आहे कार्यक्रमानंतर ती गायब होणारच होती, गेली असेल कुठेतरी असं पण इकडे हा आपला राजकुमार बोलत असतो. त्यावर इकडे अमृता बोलते की अहो काल रात्रीपासून घरी नाही ऐश्वर्या घरात. त्यावर राजकुमार बोलतो की कमालच आहे वाटतं, अगं तुला जोक कळत नाहीच आहे, खरंच कळत नाही अमृता तुला जोक, अगं तुला खूप मोठमोठाले प्लॅन करावे लागतात. आता काय झालं माहीत आहे का अमृता, शेवटी सावली गाणं गाते हे सत्य तिला समजलंय, त्यामुळे सावली ही या घरातील खूप वरचढ सून झाली आहे, त्यामुळे सावली ही कशी खाली येईल त्यासाठी ती प्लॅनिंग करते, बाकी काही नाही असं राजकुमार जेव्हा बोलत असतो त्यावर इकडे अमृता बोलते की तुमची काय चेष्टा मस्करी चालली, अहो मी बोलता काय, तुम्ही काय बोलताय असं पण इकडे अमृता बोलत असते. त्यानंतर इकडे राजकुमार बोलतो की मला खूप राग येतोय त्या ऐश्वर्याचा, मला तू तिचं काहीच विचारू नको. त्यावर इकडे अमृता बोलते की अहो तुम्हाला तर पूर्वी ऐश्वर्याचा स्वभाव खूप आवडायचा, मग त्याच गोष्टीवर तुम्ही तिचा शोध घ्या ना असंही अमृता बोलते. त्यानंतर राजकुमार बोलतो की मला जेवढी गरज होती तेवढंच मी ऐश्वर्याला विचारायचो, कारण त्या गोष्टीची मला गरज होती. ठीक आहे, मी खुनाखुनी करतो, ती कुठे गेली आहे त्याची चौकशी करतो असं पण इकडे राजकुमार अमृताला बोलत असतो. त्यानंतर इकडे आता अमृताने चहा आणलेला असतो. त्यावर राजकुमार बोलतो की अगं तू चहा कुणासाठी आणलाय, नेमकं तुला आणला की मला आणला? त्यावर अमृता बोलते की अहो तुम्हालाच आणलाय, धरा हा चहा. त्यावर इकडे राजकुमार बोलतो की तू काळजीच करू नको, मी बघतो त्या ऐश्वर्याला. त्यानंतर अमृताही तेथून जाते. राजकुमार चहा पित असतो. त्यावर आता इकडे अमृता तिथून गेल्यानंतर राजकुमार आपल्या मनाशी बोलतो की ऐश्वर्या तू नेमकं काय माती खाल्ली ग, असं हा राजकुमार बोलत असतो. दुसरीकडे आता हे आपले सुमंत वजे जे आहे ते ताराला चहा देतात. तेव्हा इकडे तारा बोलते की ओ बाबा मी बनवला असतं ना चहा. तेव्हा सुमंत वजे बोलतात की अगं शेवटी तू माझी मुलगी आहे, आज इतक्या दिवसांपासून माझ्या घरी आली, त्यामुळे मला तुला हा चहा द्यायचाच होता असं बाबा बोलत असतात. त्यानंतर बाबा बोलतात की अगं एवढ्या दिवस झालो मी एकटाच राहतो, मला सर्व गोष्टींची सवय आहे, मला स्वयंपाकसुद्धा येतो तारा, आणि नोकर चाकर जे आहेत ते ठेवायची ऐपत आहे माझ्यामध्ये, परंतु नाही ठेवायचे मला, दुसऱ्याने केलेलं बनवलेलं नाही आवडत तारा मला असं बाबा बोलत असतात. तेव्हा तारा बोलते की बाबा तुम्ही खूप मस्त चहा बनवलाय बरं का, मला आवडलाय असं तारा बोलत असते. ही तारा जी आहे ती आपली बोलता बोलता बाबांना सर असं बोलते. त्यावर बाबा बोलतात की तारा अगं तू काय सर मला बोलते, मी बाबा आहे तुझा. त्यावर इकडे तारा बोलते की अहो सवय झाली मला अगोदर सर म्हणायची, त्यामुळे सवय कुठे जाते का असं तारा बोलत असते. त्यावर इकडे तारा जी आहे ती बाबांना बोलते की बाबा, मी तुम्हाला बाबा म्हणू की डॅड म्हणू? त्यावर इकडे बाबा बोलतात की हे बघ तारा, तू काही म्हण परंतु सर म्हणू नको. त्यावर इकडे तारा बोलते की घरी मी माझ्या बाबांना बाबा म्हणते, मी तुम्हाला पप्पा म्हणते, मग असं करूयात का? असं इकडे तारा बोलते. त्यावर इकडे बाबा बोलतात की चालेल, मला पप्पा म्हटलेलं काही प्रॉब्लेम नाही. त्यावर इकडे तारा बोलते की सोहमचे बाबा चंद्रकांत काका जे आहे ते बाबा आणि तुम्ही पप्पा. त्यावर इकडे बाबा बोलतात की अगं शेवटी तुला सासरच्या माणसांची आठवण येणारच, थोडा पचायला वेळ लागेल, काळजी करू नको, सर्व ठीक होईल असं सुमंत वजे जे आहे ते ताराला बोलतात. मध्ये सोहम जो आहे तो या ताराची बॅग घेऊन तिथे येतो आणि लगेच इकडे बाबा बघतात. बाबा बोलतात की सोहम वजे, तुम्ही ते जावई बापू. त्यानंतर इकडे सोहमसुद्धा या बाबांच्या हातात हात देतो. इकडे बाबा बोलतात की बघ तारा, सुद्धा किती पटकन मला बाबा म्हणतो असं पण इकडे बाबा बोलत असतात. त्यानंतर इकडे हे सुमंत वजे जे आहेत ते बोलतात की तुम्ही दोघं गप्पा मारा, मी पटकन येतो आतमधून. आता बाबा इकडे आतमध्ये निघून जातात. इकडे तारा जी आहे ती सोहमकडे बघते. दुसरीकडे जगन्नाथ जो आहे तो इकडे सारंगला घरी बोलावून घेतो. सारंग बोलतो की मला कशाला बोलावून घेतलं, त्याचं कारण काय सांगा की. त्यावर इकडे जगन्नाथ बोलतो की ऐश्वर्या घर सोडून गेली हे सुद्धा मला कळलंय, परंतु अजून तिच्याबद्दल तर काही समजलं नाही. मला वेगळ्याच गोष्टीवर सारंग तुझ्याशी बोलायचं आहे, आज काहीतरी सांगायचं आहे खूप इम्पॉर्टंट. ही गोष्ट जी आहे ती मी खूप दिवसांपासून तुला सांगायची ठरवली असं जगन्नाथ बोलत असतात. त्यावर इकडे सारंग बोलतो की सरप्राईज नेमकं पण काय आहे? त्यावर इकडे जगन्नाथ बोलतात की सावलीचं सत्य तुला न सांगणं तेवढ्या मोठ्या मनाने मला हे सर्व सांगायचं तुला. त्यावर इकडे आपला सारंग बोलतो की नेमकं काय सांगायचे सांगा की. त्यावर इकडे आता जगन्नाथ बोलतात की हे बघ सारंग, मी तुला कसं सांगू पण. त्यावर इकडे सारंग बोलतो की जास्त उत्सुकता लांबू नका, पटकन सांगा काय सांगायचं ते. तर जगन्नाथ ह्या सारंगला बोलतो की आपल्या सावलीच्या आयुष्यात संतती विघ्न आहे असं जेव्हा आता इकडे जगन्नाथ ह्या सारंगला बोलतो तेव्हा सारंगला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे आता सावली जी आहे ती इकडे सारंगच्या आणि तिच्या रूममध्ये बाळांचे छोटे छोटे जे फोटो असतात ते लावत असते आणि इकडे अमृता वहिनी जे आहेत त्या बाहेर असतात. आता इकडे सावली या अमृता वहिनींच्या जवळ येते आणि त्यांचे डोळे बंद करते आणि तिला रूममध्ये घेऊन येते, कारण आता सावलीला या अमृताला सरप्राईज द्यायचं असतं. तर जे काही बाळांचे छोटे छोटे फोटो लावलेले असतात ते फोटो बघून इकडे आपली अमृता तर खूपच खुश होते आणि सावलीसुद्धा. आता ही अमृता समोरच्या त्या बाळांच्या फोटोवर जाऊन हात ठेवते आणि बोलते की सावली, आता कुठे माझ्या अगदी मनासारखं केलं बरं का. तर अमृता बोलते की खरोखर सावली किती गोड आहे ना हे सर्व. तर सावली अमृता वहिनींना विचारते की काय मग कसं वाटलं सरप्राईज? त्यावर इकडे अमृता बोलते की thank you so much. Savali बोलते की मला माहीत होतं हे सर्व तुम्हाला खूप आवडणार.
मला पण तुला असं छान सरप्राईज द्यायचं आहे. मला अशी रूम सजवायला आवडेल, बाळाचे पोस्टर लावलेले आवडेल. काय वहिनी, असंही आता आपली अमृता बोलत असते. सुद्धा आता जे काही बाळांचे पोस्टर त्या सावलीच्या रूममध्ये लावलेले असतात ते बघून सावली खूपच खुश होते. दुसरीकडे आता तारा जी आहे ती इकडे सोहमला बोलते की सोहम, मला नाही पटलं तुझं हे वागणं. अरे तू तर माझ्यासाठी घर सोडून आलास असं वाटलं होतं मला, तू तर चक्क माझी बॅग घेऊन आलास असं ताराही सोहमला बोलते. त्यावर आता तारा बोलते की सोहम, तू मला साथ देत नाही अजिबात, माझ्या पाठीमागे खंबीर उभं राहत नाही, त्याचं मला खूप वाईट वाटते असं पण इकडे ताराही बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे बाबा तिथे येतात. तेव्हा बाबा बोलतात की प्लीज तुम्ही दोघं एकमेकांचा विचार करा, असं करू नका. त्यावर इकडे आपली तारा जी आहे ती ह्या बाबांना बोलते की पप्पा, ऑलरेडी मला आता एकटीलाच राहावं लागणार आहे असं म्हणत तारा ही रूममध्ये निघून जाते. तर आता इकडे बाबा बोलतात की शेवटी तारावर जे काही संस्कार आहेत ते तिच्या आईने केलेले आहेत, परंतु तिचे बिघडलेले संस्कार जे आहेत ते मी नक्कीच बदल करील आणि तुमची आदर्श बायको म्हणून तुमच्या ताब्यात देईल असं पण इकडे बाबा बोलत असतात. आता सारंग जो आहे तो ह्या जगन्नाथला बोलतो की जगन्नाथ जी, तुम्ही हे काय बोलता, माझा ह्या गोष्टीवर विश्वास नाही हो अजिबात. तेव्हा सारंगला जगन्नाथ बोलतात की नाही, विश्वास ठेवावाच लागेल सारंग. सुदैवाने सारंग सांगतो की माझं भविष्य कधी खोटं ठरत नाही. त्यावर इकडे सारंग बोलतो की नाही, खोटं ठरू शकतं, नक्की ठरू शकतं. इकडे आता जगन्नाथ बोलतात की मला तर असं वाटत नाही, परंतु आता मी काय करणार, तरी जे दिसतं ते मी बोलतो. आता तिच्या गाण्याला कुठेतरी मोकळं आभाळ मिळालं होतं, त्यामुळे खूप खुश आहे माझी सावली असं जेव्हा जगन्नाथ बोलत असतात त्यावर इकडे आता सारंग बोलतो की आम्ही खूप आनंदात आहे, परंतु तुम्ही माझ्या आनंदात ही विरजण घातलं हे नाही पटलं मला असं सारंग जगन्नाथला बोलतो. सावलीच्या गाण्याचं सत्य जेव्हा मला कळलं तेव्हा मला समजलं की तुझं तिच्यावर खूप प्रेम आहे. त्यानंतर इकडे सारंग बोलतो की जगन्नाथजी, तुम्ही खूप मोठी चूक केली मला हे सांगून, कारण तुम्ही मला हे सांगितल्यामुळे माझा आनंद कुठेतरी कमी झाला असं सारंग बोलत असतो. त्यानंतर इकडे सारंग बोलतो की सावलीला जर हे सत्य समजलं तर तिची काय अवस्था होईल हे कळलं का तुम्हाला? त्यावर इकडे जगन्नाथ बोलतो की नाही नाही, यातलं तिला काहीच कळता कामा नाही, ती सर्व सहन करू शकते, परंतु तिला जर मातृत्वच मिळणार नाही हे नाही सहन करू शकणार माझी सावली असं जगन्नाथजी या सारंगला सांगतात. मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.